सोलापूरच्या राजकारणात आता ठिणगी पडली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजले असून मंगळवेढ्यातून सत्तेच्या सिंहासनाला हादरा देणारी गर्जना झाली आहे. निमित्त होतं तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ. पण हा केवळ शुभारंभ नव्हता, तर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पुकारलेलं हे एक युद्धच होतं. माचनूरच्या सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात प्रचाराचा नारळ फुटला आणि टीकेचा धूर जिल्हाभर पसरला. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे आणि आक्रमक आमदार उत्तमराव जानकर यांनी एकाच व्यासपीठावरून भाजपवर सर्जिकल स्ट्राईक केलाय आणि निशाण्यावर होते पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे. गेल्या 9 वर्षापासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या. याच संधीचा फायदा घेत आमदार आवताडेंनी सर्व सत्ता स्वतःच्या हातात एकवटली, पण लोकहिताचं एकही काम केलं नाही, असा खळबळजनक आरोप या नेत्यांनी केलाय. जनतेचा अधिकार डावलून हुकुमशाही चालवणाऱ्यांना आता जनताच धडा शिकवणार, असा इशारा यावेळी देण्यात आला. मात्र सभेचा सर्वात मोठा हायलाईट ठरला तो भगीरथ भालके यांचा प्रहार. भालके यांनी आवताडेंचा समाचार घेताना शब्दाचे अक्षरशः वार केले. ते म्हणाले, आमदार समाधान आवताडे हे महाराष्ट्रातले असे पहिले आमदार असतील जे माझ्या 11 वर्षाच्या मुलाला चॅलेंज देतात. एका लहान मुलाला आव्हान देणाऱ्या आमदारांची ही कोणती वृत्ती, असा उपरोधिक टोला लगावत भालकेंनी आवताडेंना अक्षरशः धारेवर धरलं. एकीकडे विकासाचा दावा करणारे आमदार समाधान आवताडे आणि दुसरीकडे त्यांच्यावर तुटून पडलेली तीर्थक्षेत्र विकास आघाडी. हा सामना आता केवळ निवडणुकीपुरता मर्यादित राहिला नसून अस्तित्वाची लढाई बनलाय. आता माचनूरच्या या पवित्र भूमीतून निघालेली ही प्रचाराची लाट आवताडेंच्या सत्तेचा गट उद्ध्वस्त करणार की भाजप खिंड लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. निवडणुकीच्या अपडेटसाठी पाहत रहा Shivshahi News.
अगदी नक्कीच नगरपालिकेला ज्या जोशानं उतरून सर्वसामान्य मायबाप जनतेने आशीर्वाद देऊन दोन्ही नगरपालिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं देण्याची भूमिका बजावली, अगदी त्याच पद्धतीनं उद्याची मंगळवेढची पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी एकत्रित विचार घेऊन ज्या चुकीच्या विचारसरणीच्या विरोधातले जे जे लोक तालुक्यातले आमचे आहेत, अगदी आदरणीय मारवाडी वकील साहेब, शहा शेटजींच्यापासून काम करणारे अनेक ज्येष्ठ असतील, तरुण असतील, या सगळ्यांना घेऊन उद्याची पंचायत समिती त्याच द्वेषानं जशी नगरपालिकेला आपण त्या ठिकाणी सत्ता हस्तगत केली त्याच पद्धतीनं आम्ही एकत्रित येऊन लढतोय. आणि 3 दिवसाच्या आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाच्या दुःखद निधनानंतर राज्यात जो 3 दिवसाचा दुखवटा होता तो दुखवटा संपल्यानंतर आज प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ आयोजित केलेला आहे. त्या शुभारंभाप्रसंगी तालुक्यातल्या या आजच्या उत्स्फूर्त सहभागातून नक्कीच नगरपालिकेच्या पेक्षा सुद्धा जास्त प्रतिसाद ग्रामीण भागातल्या मायबाप जनतेकडून मिळून उद्याच्या 7 तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळे आज जे चारही जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समितीचे उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून येतील हा ठाम मनामध्ये विश्वास आहे.
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सुनंदा अवताडे असतील किंवा बबनराव अवताडे असतील, या कार्यक्रमाला उपस्थित नाही, काय सांगता?
नाही, त्या बाबतीत बोलत असताना तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा हा कार्यक्रम आहे आणि त्यांना आमंत्रित केल्या गेल्यानंतर त्यांच्या काही कारणास्तव कार्यक्रमामुळे त्या ठिकाणी येऊ शकले नसले तरी उपस्थित न राहण्याचा प्रश्न तुम्ही त्यांना त्या ठिकाणी विचारावा. तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि आघाडीचे कार्यकर्ते ज्या ताकदीनं नगरपालिकेला उतरले त्याच ताकदीनं जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील लढणार आहेत आणि त्या ठिकाणी नगरपालिकेसारखाच निकाल पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये दिसणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.